नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. रात्री लवंग पाणी पिण्याच्या फायद्यांविषयी आपण जाणून घेणार आहोत. जसजशी संध्याकाळची शांतता पसरते आणि जग शांत होते, तसतसे झोपण्यापूर्वीची एक छोटी सवय तुमच्या आरोग्याच्या प्रवासाला एक नवी दिशा देऊ शकते. जर तुम्हाला याबद्दल उत्सुकता असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. कल्पना करा की हे छोटेसे साधे दिसणारे लवंग आरोग्याच्या अनेक फायद्यांची गुरुकिल्ली ठरू शकते. ऑक्सिडेटिव्ह व तणावाचा सामना करण्यापासून ते मजबूत संस्थेला आधार देण्यापर्यंत आणि शांत गाढ झोपेला उत्साह देण्यापर्यंत या सामान्य मसाल्याच्या पदार्थांची क्षमता आश्चर्यकारक आहे. लवंग पाण्यात भिजवून ते पाणी रात्री प्यायल्याने त्याचे फायदे आणखीनच वाढू शकतात. आमच्यासोबत राहा, कारण आम्ही यामागे संशोधनाचा आढावा घेणार आहोत आणि रात्री लवंगाचे पाणी पिण्यामागे असलेल्या फायद्यांमागे सत्यता उघडी करणार आहोत. तसेच ही सवय तुमच्या आरोग्यावर कसा प्रभाव टाकू शकते हेही पाहणार आहोत. एक छोटी आठवण, या व्हिडिओमधील माहिती केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि व्यावसायिक वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय नाही. नंबर एक, तर सुधारित झोप. जर तुम्ही दररोज रात्री कोस बदलत राहण्याला आणि शांत झोपेच्या शोधाला कंटाळला असाल तर तुम्ही एकटे नाही. तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे आणि नवीन पुरावे असे सूचित करतात की लवंगाचे पाणी गाढ आणि शांत झोपेसाठी एक सोपा उपाय ठरू शकते. जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये दोन हजार बावीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी प्यायल्याने झोपेच्या एकूण गुणवत्तेमध्ये सुधारणा तर होऊ शकते. लवंगामध्ये युजेनॉल आणि क्विटा कॅरिओफिलिन सारखे शक्तिशाली घटक असतात, ज्याचा संबंध सौम्य शामक प्रभावांशी जातो. हे घटक मेंदूतील रिसेप्टर्सशी संवाद साधून तणाव हे कमी करतात, चिंता शांत करतात आणि शरीराला झोपेसाठी देखील तयार करतात. लवंगामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे ऑक्सिडेटिव्ह व तणाव आणि सूज यांच्याशी लढतात. हे दोन्ही घटक निरोगी झोपेच्या पद्धतीमध्ये अडथळा आणण्यासाठी ओळखले जातात. नैसर्गिक आणि कमी प्रयत्नांच्या उपायासाठी झोपण्यापूर्वी एक कप गरम लवंगाचे पाणी पिण्याचा विचार करा आणि अस्वस्थ रात्रींना निरोप देखील द्या. नंबर दोन, पचन सुधारते. तुम्ही तुमच्या पचनसंस्थेला आधार देण्यासाठी सोपा आणि नैसर्गिक मार्ग शोधत आहात का? याचे उत्तर कदाचित तुमच्या स्वयंपाकघरातील साध्या लवंगामध्ये देखील असू शकते. लवंगाचे पाणी, जे त्याच्या सुगंधित चवीसाठी ओळखले जाते आणि तुमच्या पोटाच्या आरोग्यासाठी आणि पचनसंस्थेसाठी एक उत्तम मित्र देखील ठरू शकते. चला पाहूया या पारंपरिक उपायाबद्दल विज्ञान काय म्हणते. लवंगाचे पाणी पचनास कसे मदत करते? अनेक अभ्यास याच्या शक्तिशाली पाचक फायद्यांकडे लक्ष देखील वेधतात.
दोन हजार अकरामध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे दिसून आले की लवंगामध्ये अतिसार आणि अन्नातून होणाऱ्या विषबाधेशी संबंधित अनेक हानिकारक जीवाणूंच्या विरोधात प्रतिजैविक गुणधर्म आहेत. या रोगजंतूंची वाढ रोखून लवंगाचे पाणी आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियाचे निरोगी संतुलन राखण्यास आणि पचनाच्या समस्या कमी करण्यास देखील मदत करतात. लवंगामध्ये युजेनॉल नावाचा एक मुख्य घटक असतो, जो पाचक एन्झाईम्स तयार करण्यास उत्तेजित देखील करतो. दोन हजार तेरामध्ये जर्नल ऑफ न्यूट्रिशनल बायोकेमिस्ट्रीमधील निष्कर्षांनी दाखवले की युजेनॉल समृद्ध लवंगाच्या अर्काने प्राण्यांच्या मॉडेलमध्ये अमायलेस आणि लायपेस सारख्या आवश्यक एन्झाईमची क्रिया लक्षणीयरित्या वाढवली. एन्झाईमचे कार्य सुधारून लवंगाचे पाणी अन्नाचे संपूर्ण विघटन आणि पोषक तत्वांचे शोषण करण्यास मदत करते, ज्यामुळे पोट फुगणे आणि अपचन यांसारख्या सामान्य त्रासांपासून आराम देखील मिळतो. तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात लवंगाच्या पाण्याचा समावेश करणे हे पचन संस्थेचे आरोग्य जपण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. हा नैसर्गिक उपाय करून पहा आणि अनुभवा की एक साधा कप तुमच्या पचनसंस्थेला किती चांगले ठेवू शकतो. नंबर तीन, दाहक विरोधी गुणधर्म. कल्पना करा, लवंगाच्या पाण्याचा एक गरम सुगंधित ग्लास हा एक पारंपरिक विधी आहे, जो केवळ चवीसाठीच नाही तर त्याच्या विलक्षण आरोग्य क्षमतेसाठीही मुलाजा मानला जातो. सायंकाळी याचे सेवन करणे हे केवळ एक आरामदायक पेय नाही, तर त्यामागे एक मोठे कारण देखील आहे. लवंगामध्ये युजेनॉल नावाचा एक विशेष घटक मुबलक प्रमाणामध्ये असतो, ज्यामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्म देखील असतात. दोन हजार बारामध्ये एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधनात संशोधकांनी सांगितले की युजेनॉल सायक्लो ऑक्सिजेनेस नावाच्या एक प्रमुख एन्झाईमला दाबते, जे शरीरातील सूज आणि दाह निर्माण करणाऱ्या प्रक्रियांना चालना देखील देते. याला तुम्ही तुमच्या ग्लासमध्ये फिरणारी एक छुपी महाशक्ती समजू शकता. वेळेला महत्त्व काय आहे? झोपेच्या वेळी शरीर नैसर्गिकरित्या दुरुस्ती आणि पुनर्प्राप्ती मोडमध्ये जाते. लवंगाच्या पाण्याला तुमच्या रात्रीच्या दिनक्रमाचा भाग बनवल्याने त्या प्रक्रियांना अतिरिक्त आधार देखील मिळतो. पाण्यातील युजेनॉल दाहक क्रिया थांबवते, तणावग्रस्त ऊतींना शांत करते आणि रोगप्रतिकारक शक्तीला अधिक कार्यक्षमतेने प्रतिसाद देण्यास मदत देखील करते. याचाच अर्थ कमी अस्वस्थता आणि अधिक स्थिर आरोग्य. आता कल्पना करा की सकाळी उठल्यावर तुम्हाला ताजेतवाने, स्पष्ट डोक्याने आणि कमी वेदनांचा जागे झाल्यासारखे वाटेल. ही एका साध्या सवयीची किमया आहे, जी नियमितपणे पाळण्यास शक्य आहे. रात्री लवंगाचे पाणी पिणे हे केवळ परंपरा नाही, तर उत्तम आरोग्याकडे टाकलेले एक लहान व्यावहारिक पाऊल आहे. नंबर चार, रक्तातील साखर नियंत्रित करते. निसर्ग आपल्याला उत्तम आरोग्यासाठी अनेकदा सोपे उपाय देतो आणि त्यापैकीच एक म्हणजे आपले साधे लवंग. जेव्हा लवंग पाण्यात उकळून रात्री प्यायले जाते, तेव्हा ते रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करू शकते.
याचे कारण म्हणजे त्यात असलेले भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि फुजेनॉल सारखे फेनोलिक संयुगे, जे इन्सुलिनच्या निर्मितीला चालना देखील देतात आणि इन्सुलिनची संवेदनशीलता देखील सुधारतात. इन्सुलिन हे हार्मोन रक्तातील ग्लुकोज नियंत्रित करते, त्यामुळे त्याचे कार्य सुधारल्यास तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण अधिक स्थिर देखील राहते. लवंगामध्ये नायजेरेसिन नावाचा एक उल्लेखनीय घटक देखील असतो. संशोधन असे दर्शवते की नायजेरेसिन रक्तातील ग्लुकोजला पेशीमध्ये पोहोचवण्यास मदत करतो, ज्यामुळे रक्तातील साखरेचे दैनंदिन नियमन सोपे देखील होते. यात आणखी एक विशेष गोष्ट आहे. दोन हजार एकोणावीसच्या एका अभ्यासानुसार सायंकाळी लवंगाचे पाणी प्यायल्याने हे परिणाम आणखी वाढू शकतात, कारण त्यावेळी शरीर आरामात असते. रात्रीच्या वेळी इन्सुलिनची संवेदनशीलता नैसर्गिकरित्या जास्त देखील असते आणि लवंगाचे पाणी या नैसर्गिक लयसोबत मिळून काम देखील करते, ज्यामुळे ग्लुकोजचे उत्तम व्यवस्थापन देखील होते. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे करणे अगदी सोपे आहे. एक सौम्य नैसर्गिक सवय म्हणून रात्री एक ग्लास लवंगाचे पाणी पिणे तुमच्या रक्तातील साखर व्यवस्थापित करण्याच्या प्रयत्नांना पूरक देखील ठरू शकते. नंबर पाच, अँटीऑक्सिडंट्सने भरपूर. हे आश्चर्यकारक नाही का की लवंगाच्या पाण्यासारखी साधी गोष्ट इतका शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सचा डोस देऊ शकते? निसर्ग खरोखरच एक कुशल रसायनशास्त्रज्ञ आहे. तुमचा स्वयंपाक घरातील त्या परिचित सुगंधित कळ्यांपासून बनवलेले लवंगाचे पाणी एक शांत सुपरही रुसासारखे काम करते. त्याची संरक्षक शक्ती vitamin C, vitamin E, eugenol, flavonoids आणि गॅलिक ॲसिड यांसारख्या उच्च कार्यक्षम अँटीऑक्सिडंट्समधून देखील येते. जर्नल ऑफ फंक्शनल फूड्समधील दोन हजार एकोणावीसच्या एका लेखानुसार हे घटक हानिकारक फ्री रॅडिकल्स निष्प्रभ करण्यात उत्कृष्ट आहेत. प्रभावी आहे नाही का? फ्री रॅडिकल्सला अशा बिनबुलाया पाहुण्यांसारखे समजा, जे वृद्धत्वापासून ते आजारापर्यंत अनेक समस्या निर्माण करतात. लवंगाचे पाणी रात्रभरचा बॉडीगार्ड म्हणून काम करते आणि तुम्ही झोपेत असताना त्यांचा सामना देखील करते. येथे एक मनोरंजक गोष्ट आहे. रात्रीच्या वेळी तुमचे शरीर दुरुस्तीच्या कामाला लागते आणि लवंगाच्या पाण्यातील अँटीऑक्सिडंट्स पेशींना पुनर्जीवित करण्याचे काम देखील करतात. एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार अँटीऑक्सिडंट्स क्रिया आरामात असताना अधिक प्रभावी असू शकते, कारण तेव्हा शरीर दिवसाच्या त्रासाशिवाय पुनर्प्राप्तीवर लक्ष केंद्रित करू शकते. थोडक्यात, रात्री एक ग्लास लवंगाचे पाणी पिणे म्हणजे तुमच्या शरीरासाठी एक स्वच्छता पथक बोलवण्यासारखेच आहे. हे खूप छान आहे नाही का? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सायंकाळी लवंगाचे पाणी प्याल तेव्हा लक्षात ठेवा की ते फक्त एक पेय नाही, तर तुमच्या ग्लासमधील एक संपूर्ण सुपर हिरो आहे. नंबर सहा, यकृताचे आरोग्य सुधारते. तुमचा रात्रीचा एक ग्लास लवंगाचे पाणी तुमच्या यकृताला नकळतपणे आधार देऊ शकते. हा फायदा संरक्षणात्मक आणि डिटॉक्सिफाईंग क्रियांच्या शक्तिशाली मिश्रणामुळे होतो. लवंगाचे पाणी युजेनॉलने समृद्ध आहे, जे अँटीऑक्सिडंट, दाहक विरोधी आणि हिपॅटोप्रोटेक्टिव्ह प्रभावांसाठी ओळखले देखील जाते.
हा छोटा मसाला रात्रभर काम करतो आणि तुम्ही झोपेत असताना यकृताच्या ऊतींचे संरक्षण करण्यास देखील मदत करतो. हे कसे मदत करते तर ते पहा. यकृताला शरीराची गाळणी प्रणाली समजा, जी सतत विषारी पदार्थ साफ करत असते. कालांतराने हा कामाचा ताण देखील वाढू शकतो आणि यकृताला नुकसान देखील पोहोचू देखील शकतो. यावेळी लवंगाचे पाणी मदतीला येते. युजेनॉल नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेत सुधारणा करते आणि लिपिड पेरोक्सिडेशन टाळण्यास मदत करते, जे यकृताच्या नुकसानीचे प्रमुख देखील कारण आहे. कमी ऑक्सिडेटिव्ह आणि तणावामुळे यकृत आपली आवश्यक कामे अधिक कार्यक्षमतेने करू शकते. एवढेच नाही, पुरावे असे सूचित करतात की लवंगाचे सेवन दुरुस्तीसाठी देखील मदत करू शकते. दोन हजार सोळाच्या एका अभ्यासानुसार लवंगाचा अर्क यकृताच्या पेशींच्या पुनरुत्पादनास चालना देऊ शकतो, ज्यामुळे यकृताला एक आवश्यक रिसेट देखील मिळतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिता तेव्हा तुम्ही केवळ एक गरम सुखद पिण्याचा आनंद घेत नाही, तर तुम्ही डिटॉक्स प्रक्रियेला आधार देत असता, यकृताचा भार कमी करत असता आणि संभाव्यतः ऊतींच्या नूतनीकरणाला प्रोत्साहन देखील देत असता. नंबर सात, श्वसन आरोग्य सुधारते. रात्रीची एक साधी सवय तुमच्या फुफ्फुसांना महत्त्वपूर्ण आधार देऊ शकते आणि ती सवय म्हणजे झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिणे. हे कसे मदत करते तर ते पहा. लवंगामध्ये युजेनॉल आणि फ्लेवोनाइड सारखे नैसर्गिक घटक मुबलक प्रमाणामध्ये असतात, जे शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील दर्शवतात. जेव्हा तुम्ही सायंकाळी हे पाणी पिता तेव्हा हे घटक तुमच्या श्वसन मार्गाच्या अस्तरावर काम करण्यास सुरुवात करतात, जळजळ शांत करतात, सूज देखील कमी करतात आणि प्रत्येक श्वास अधिक सहजतेने घेण्यास मदत करतात. याला पुरावेही आहेत. दोन हजार एकवीसमध्ये एका जर्नलमध्ये एका अभ्यासानुसार युजेनॉल, जो लवंगातील मुख्य सक्रिय घटक आहे, तो खोकला दाबून ठेवू शकतो आणि वायुमार्ग उघडण्यास मदत करू शकतो, ज्यामुळे फुफ्फुसांमध्ये हवेचा प्रवाह कार्यक्षम देखील होतो. फ्लेवोनाइड संरक्षणाची दुसरी फळी तयार देखील करतात. दोन हजार बावीसमध्ये जर्नल ऑफ डायटरी सप्लिमेंट्समध्ये प्रकाशित झालेल्या निष्कर्षानुसार हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट फ्री रेडिकल्स निष्प्रभ करतात, जे अन्यथा नाजूक श्वसन ऊतींना नुकसान पोहोचवू शकतात. ही एक उल्लेखनीय गोष्ट आहे. ही इतकी साधी गोष्ट श्वसन कार्याला बळकट करू शकते. आज रात्रीपासून एका गरम ग्लास लवंगाच्या पाण्याने सुरुवात करा आणि तुमच्या श्वासाला एक हळूवार चालना द्या. नंबर आठ, हृदयाचे आरोग्य सुधारते. लवंगाचे पाणी हृदयाच्या आरोग्याला आधार देण्याच्या क्षमतेसाठी लक्ष वेधून घेत आहे. तसेच दोन हजार सतरामध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार लवंगाच्या अर्कामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म देखील आहेत, जे हृदयाच्या संरक्षणासाठी आवश्यक दोन घटक देखील आहेत. ऑक्सिडेटिव्ह व तणाव कमी करून हे गुणधर्म हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगांच्या मुख्य कारणांना दूर करतात. रक्तप्रवाहाच्या फायद्यांकडे लक्ष वेधणारे आणखी पुरावे आहेत. दोन हजार सोळामध्ये Journal of Traditional and Complementary मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे आढळून आले की लवंगाच्या अर्कामध्ये वासोडेलिटर प्रभाव असतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यांना आराम मिळतो आणि त्या रुंद देखील होतात. त्यामुळे रक्तप्रवाह हा सुधारू शकतो आणि रक्तदाब देखील कमी होऊ शकतो. तसेच एकूणच रक्ताभिसरण सुधारून लवंगाचे पाणी उच्च रक्तदाब रोखण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. जरी हे निष्कर्ष उत्साहवर्धक असले तरी ते अंतिम नाहीत. यामागील यंत्रणा स्पष्ट करण्यासाठी, प्रभावी डोस निश्चित करण्यासाठी आणि दीर्घकालीन परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी अतिरिक्त अभ्यासांची आवश्यकता देखील आहे. नंबर नऊ, दातांचे आरोग्य सुधारते. सुगंधित लवंगाच्या कळ्यांपासून बनवलेले पाणी शतकानुशतके त्याचे शक्तिशाली प्रतिजैविक आणि दाहक विरोधी गुणधर्मामुळे पारंपरिक दंतकाळजीमध्ये वापरले जात आहे. झोपण्यापूर्वी माउथवॉश म्हणून वापरल्यास ते अनेक प्रकारचे तोंडी आरोग्यास मदत करू शकते. सर्वप्रथम ते तोंडातील हानिकारक जीवाणू रोखण्यास मदत देखील करत असते. दोन हजार एकोणावीसमध्ये जर्नल ऑफ कंटेम्पररी डेंटल प्रॅक्टिसमधील एका अभ्यासात असे दिसून आले की लवंग तेल सामान्य तोंडी जीवाणू विरुद्ध, ज्यात स्ट्रेप्टोकोकस म्युटन्स समाविष्ट आहे, जो दात किडण्यासाठी एक प्रमुख घटक आहे, त्याच्या विरुद्ध उल्लेखनीय जीवाणूविरोधी क्रिया दर्शवते. लवंगाचे पाणी हिरड्यांची सूज शांत करण्यास देखील मदत करते. दोन हजार सतरामध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असं आढळून आले की लवंगाच्या अर्कामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी प्रभावी आहेत, जे हिरड्यांचे आजार जसे की जिंजिवायटिस रोखण्यास मदत करतात. तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात साध्या लवंगाच्या पाण्याच्या गुळण्यांचा समावेश करणे हा दंतकाळजी सुधारण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे, ज्यामुळे एक तेजस्वी निरोगी हास्य मिळण्यास मदत देखील होते. नंबर दोन, हाडांचे आरोग्य सुधारते. लवंगाचे पाणी मजबूत हाडांना कसे आधार देते याचे स्पष्टीकरण शोधत आहात? तुम्ही योग्य ठिकाणी आहात. रात्री लवंगाचे पाणी पिणे हाडांच्या आरोग्यावर अनुकूल प्रभाव देखील टाकू शकते, हे नक्कीच. तसेच जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये नोंदवलेल्या पुराव्यानुसार युजेनॉल आणि फ्लेव्होनॉइड सारख्या बायोएक्टिव्ह संयुगाने समृद्ध लवंगाच्या अर्काने हाडांचे खनिजीकरण वाढवले आणि हाडांचे नुकसान टाळण्यास मदत देखील केली. हे का होते? लवंगाच्या पाण्यातील संयुगे हाडांच्या पुनर्निर्माणाला योग्य दिशेने चालना देतात. ऑस्टिओब्लास्ट पेशींच्या क्रियाशीलतेला उत्तेजित देखील करतात, ज्या पेशी हाडे तयार करतात. तर ऑस्टिओक्लास्ट पेशींची क्रियाशीलता कमी करतात, त्या पेशी हाडे जोडतात. हाडे तयार होणे आणि तुटणे यामधील हे संतुलन राखणे हाडांना घनदाट आणि लवचिक ठेवण्यासाठी आवश्यक तर आहेच. प्राण्यांवरील संशोधनातूनही याला दुजोरा देखील मिळतो. तसेच journal of food science and टेक्नॉलॉजीमधील एका संशोधनानुसार लवंगाच्या पाण्याचे सेवन केल्याने उंदरांमध्ये हाडांची घनता सुधारली आणि हाडांची ताकद देखील वाढली. एकूणच हे निष्कर्ष सूचित करतात की रात्रीची एक साधी सवय तुमच्या हाडांना महत्त्वपूर्ण आधार देखील देऊ शकते.
नंबर अकरा, बॅक्टेरिया नष्ट करू शकते. आता लवंगाचे पाणी हानिकारक सूक्ष्म जंतूविरुद्ध एक शांत मित्र ठरू शकते. संशोधनातून असे दिसून आले आहे की त्यात महत्त्वपूर्ण जीवाणू विरोधी क्रिया आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये जर्नल ऑफ फूड सायन्समधील एका अभ्यासात असे आढळून आले की जो लवंगामध्ये उच्च प्रमाणात असतो, संयुक्त जीवाणूंच्या पेशींच्या आवरणांना बाधित करते. त्यामुळे रक्तातील आवश्यक घटक बाहेर पडतात आणि पेशी मरतात. ही यंत्रणा प्रयोगशाळेतील चाचण्यांमध्ये दिसून आलेल्या व्यापक परिणामांचे स्पष्टीकरण देते. रात्री प्यायल्यास लवंगाचे पाणी तुमच्या शरीरासाठी संरक्षणाची एक अतिरिक्त पातळी देखील देऊ शकते. तथापि वास्तविक जगातील परिणामकारकता, सुरक्षितता आणि इष्टतम वापर स्पष्ट करण्यासाठी पुढील अभ्यासांची आवश्यकता देखील आहे. नंबर बारा, त्वचेचे आरोग्य देखील सुधारते. लवंगाचे पाणी अँटीऑक्सिडंट्स आणि प्रतिजैविक गुणधर्माचे एक मजबूत मिश्रण प्रदान करते, जे त्वचेच्या सामान्य समस्या दूर करण्यास आणि एक स्वच्छ नितळ त्वचा मिळवण्यास देखील मदत करू शकते. दोन हजार अठरामध्ये journal of medicinal plant studies मधील एका संशोधन निबंधात त्वचेच्या विविध स्थितींशी संबंधित लालसरपणा आणि सूज कमी करण्यास उल्लेखनीय दाहक विरोधी प्रभावांची नोंद केली गेली. या फायद्यांचे श्रेय मुख्यत्वे युजेनॉलला दिले जाते, जो लवंगातील एक प्रमुख घटक आहे आणि त्यात सुशांत करण्याचे गुणधर्म देखील आहे. लवंगाचे पाणी व्हिटॅमिन सी आणि मॅंगनीज सारखे त्वचेला पोषक सूक्ष्म पोषक तत्वे प्रदान एकत्रित करते. हे पोषक घटक कोलेजन संश्लेषणला देखील चालना देखील देतात, लवचिकता आणि घट्टपणा टिकवून देखील ठेवतात, ज्यामुळे त्वचा अधिक तरुणच दिसते. नंबर तेरा, वजन व्यवस्थापन. तुम्ही काही अतिरिक्त किलो वजन कमी करण्याची आशा करत आहात आणि त्यासाठी नैसर्गिक मदत शोधत आहात का? येथे एक उत्साहवर्धक बातमी आहे. रात्री लवंगाच्या पाण्याचे सेवन वजन नियंत्रणास देखील मदत करण्याच्या क्षमतेसाठी तपासले गेले आहे. दोन हजार एकवीसमध्ये जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमधील एका अभ्यासात आठ आठवड्यांसाठी झोपण्यापूर्वी लवंगाचे पाणी पिणाऱ्या सहभागींवर लक्ष ठेवले गेले आणि वजन व्यवस्थापनावर अनेक यंत्रणाद्वारे अनुकूल परिणाम नोंदवले गेले. लवंगातील सक्रिय घटक विशेषतः युजेनॉल चयापचय क्रिया देखील वाढवतात, ज्यामुळे शरीर अधिक कार्यक्षमतेने कॅलरी देखील वापरते. लवंगाच्या पाण्याने भूक कमी होत असल्याचेही वर्णन केले गेले आहे, ज्यामुळे खाण्याची इच्छा कमी होऊ शकते, पोट भरल्याची भावना वाढू शकते आणि खाण्यावर नियंत्रण ठेवण्यास मदत देखील होते. याचा आणखी एक फायदा ऑक्सिडेटिव्ह व संतुलनाशी संबंधित आहे. दोन हजार बावीसमध्ये फूड केमिस्ट्रीमध्ये प्रकाशित झालेल्या निष्कर्षानुसार लवंगाची अँटीऑक्सिडंट क्षमता ऑक्सिडेटिव्ह व तणाव कमी करण्याचा सामना करू शकते, जे घटक अनेकदा वजन वाढ तसेच लठ्ठपणा संबंधित जोडलेले असतात. एकत्रितपणे या क्रिया निरोगी शरीर रचनेसाठी एक सहाय्यक वातावरण देखील असतात. अपेक्षा वास्तववादी ठेवा. लवंगाचे पाणी संतुलित पोषण आणि नियमित शारीरिक हालचालींना पूरक म्हणून सर्वोत्तम आहे. ते एक स्वतंत्र उपाय नाही. नंबर चौदा, कर्करोगापासून संरक्षण. रात्री एक ग्लास पाणी लवंगाचे पाणी प्यायल्याने तुमच्या शरीरातील कर्करोगाचे संरक्षण मिळू शकते का, हे अनपेक्षित वाटेल, पण विज्ञान यावर काय म्हणते ते पाहू.
लवंग युजेनॉलने समृद्ध आहे, जे एक बायोॲक्टिव्ह संयोग असून त्यात मजबूत अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म देखील आहेत. दोन हजार पंधरामध्ये जर्नल ऑफ फार्माकोग्नोसी अँड फायटोथेरपीमध्ये प्रकाशित पुराव्यानुसार युजेनॉल ऑक्सिडेटिव्ह नुकसानीचा सामना करू शकतो आणि दाहक संकेतांना कमी करू शकतो. या दोन्ही प्रक्रिया कर्करोगाच्या पेशींना निर्मिती आणि वाढीशी जवळून संबंधित आहेत. फ्री रॅडिकल्स निष्प्रभ करून आणि जुनाट सूज शांत करून युजेनॉल शरीरात असे वातावरण तयार करण्यास मदत करतो जे कर्करोगाच्या विकासासाठी कमी अनुकूल असते. याचा एक वेळीचा फायदा देखील आहे. दोन हजार सतरामध्ये जर्नल ऑफ फूड सायन्समधील एका संशोधनात वर्णन केलं आहे की रात्री लवंगाचे पाणी पिणे हे शरीराच्या झोपेच्या वेळी होणाऱ्या नैसर्गिक डिटॉक्स प्रक्रियेशी जुळवून घेते. ही पुनर्संचयित करणारी वेळ विषारी पदार्थ आणि संभाव्य कार्सिनोजेन्स काढून टाकण्यास मदत करते, ज्यामुळे तुमच्या पेशींवरील एकूण भार हा कमी होतो. तुमच्या सायंकाळच्या विधीमध्ये एका ताजेतवाने कप लवंगाचे पाणी समाविष्ट करणे हा तुमच्या शरीराच्या संरक्षणाला बळकट करण्याचा एक सोपा मार्ग आहे. नंबर पंधरा, स्तंभन दोष. दोन हजार एकवीसमध्ये journal of food science and टेक्नॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार लवंगामध्ये मजबूत अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी क्रिया आहेत, जे रक्तप्रवाह आणि एकूण रक्ताभिसरण सुधारण्यास मदत देखील करतात. दोन्ही गोष्टी स्तंभन साध्य करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक देखील आहेत. लवंग युजेनॉलने देखील समृद्ध आहे, जे शरीरात नायट्रिक ऑक्साईड उत्पादनास चालना देण्यासाठी ओळखले देखील जाते. नायट्रिक ऑक्साईड शिश्नाच्या धमन्यांमधील गुळगुळीत स्नायूंना आराम देते, ज्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि स्तंभनोतीमध्ये अधिक रक्त प्रवेश करू शकते, ज्यामुळे कडकपणा आणि टिकाऊपणा सुधारू शकतो. म्हणूनच तुमच्या रात्रीच्या दिनक्रमात लवंगाच्या पाण्याचा समावेश केल्याने स्तंभोतींना निरोगी रक्तपुरवठा होण्यास मदत होऊ शकते, ज्यामुळे कालांतराने अधिक घट आणि दीर्घकाळ टिकणारे स्तंभन होऊ शकते. जर तुम्ही स्तंभन दोषासाठी नैसर्गिक आणि सोपा पूरक उपाय शोधत असाल तर झोपण्यापूर्वी एक गरम ग्लास लवंगाचे पाणी पिणे हा एक सोपा पर्याय देखील आहे. आता पाहूया लवंगाचे पाणी कसे तयार करावे, पुढे ते कसे बनवायचे ते पाहूया. प्रक्रिया सोपी आहे, फक्त या सरळ पद्धतीचे अनुसरण करा. साहित्य: दोन कप पाणी, चार ते पाच अख्खे लवंग. तयार करण्याची पद्धत: एका लहान भांड्यात पाणी चांगले उकळून घ्या, त्यात लवंग टाका, आच कमी करा आणि पंधरा ते वीस मिनिटे मंद आचेवर उकळून द्या, जेणेकरून कळ्यांमधील आवश्यक तेल पाण्यामध्ये उतरेल. जेव्हा पाणी हलक्या तपकिरी रंगाचे होईल तेव्हा गॅस बंद करा आणि भांडे झाकून ठेवा. ते थंड होऊ द्या. एकदा थंड झाल्यावर लवंगाचे पाणी हे स्वच्छ बरणी किंवा बॉटलमध्ये गाळून घ्या. सेवन कसे करावे? रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास प्या. ते खोलीच्या तापमानावर किंवा कोमट असावे, गरम नको. जर चव खूप तीव्र वाटत असेल तर त्यात एक चमचा मध देखील मिसळू शकता. टीप: दिवसातून दोन कपापेक्षा जास्त पिऊ नका. लवंग तीव्र असतात आणि जास्त सेवनाने दुष्परिणाम देखील होऊ शकतात. सुरुवातीला थोड्या प्रमाणामध्ये सुरुवात करा आणि तुमचे शरीर कसे प्रतिसाद देते ते पहा, त्यानंतरच प्रमाण वाढवा. मला आशा आहे की या भागातून तुम्हाला माहिती मिळाली असेल आणि प्रेरणा देखील मिळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.